दसरा सण मोठा नाही आनंदाला तोटा. पुन्हा एकदा तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण परिवाराला माझ्याकडून दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक आणि खूप खूप शुभेच्छा. हा सण आपल्या सर्वांसाठी आनंद, ऐश्वर, संपत्ती आणि भरभराट घेऊन येवो. हा सण ना खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी प्रभू रामचंद्रांनी रावणाचा वध केला होता. तेव्हापासून आपण विजयादशमी म्हणजे दसरा साजरा करतो. चहा पिते आधी. सगळी तयारी केली, साडी वगैरे मी नेसले, थोडी थंड झाली. काल मी वाशीवरून फुलं आणली, आता म्हटलं त्याचं तोरण बनवायचं आहे. हार बनवले सकाळी मिस्टरांनी, घातले पण देवाला, ते कामावर गेले म्हणजे पूजा करून. आणि आज त्यांना ना बंदोबस्त आहे देवी विसर्जनाचा, म्हणजे ते आज दोन तीन वाजता घरी येणार. म्हटलं तर बाकीची फुलं राहिली आहेत, त्याचं मी म्हटलं चला दरवाजाला तोरण आणि छोटं मोठे ना छोटी तोरणं बनवायची. आणि अजून जेवण पण माझं बनवायचं आहे. जयला आज काय सुट्टी नाही, त्याला जायचं आहे ऑफिसला, पण त्याची नाईट असते, आता बाहेर गेला आहे तो. हे सगळं बनवून मी जेवण बनवणार. टिनू थोडी फुलं आहेत आणली तिने आणखी जाऊन, आणि त्याच्यात ती रांगोळी काढणार आहे फुलाची. बाकी फुलं जास्त नव्हती, काल वाशीला होती पण आम्ही घेतली नाही, विसरलो. म्हणजे दुसरी कलरफुल फुलं घ्यायची, फक्त गोंडेच घेऊन आलो आम्ही. एवढा बनवला, तोरण बनवायला घेतला. अजून जेवण करायचं आहे. टिनू गेली फुलं आणायला, रांगोळी काढणार आहे फुलांची. काही वेगळे भेटली ना तर बघू, दुसरी फुलं आणायला गेले कुठेतरी. तरी आज मी लवकर उठले. बघा, आवडतं मला हार बनवायला.
बघा फुलं घेऊन आली, आमच्या बिल्डिंग खालीच आहे तर बुकेवाला त्याच्याकडून. आणि ती हां, आणि ते फुकट दिलं, काय दिलं दाखव.
गुलाब पण आहे, मस्त आहेत गुलाब. हे फुकट दिलं त्याने. त्याला सांगितलं रांगोळी बनवायची आहे, लगेच त्याने बोलला ठीक आहे मेरे पास है.
हां
मग तो वरती जाऊन कुठेतरी घेऊन आला कुठून तरी.
हां, मस्त आहे. आम्हाला हेच हवे होते ना.
हा, हे गुलाब बिलाबच पाहिजे होता.
तिनं तर मस्त रांगोळी काढली. ह्याला काय बोलतात, काहीतरी बोलतात रे, डेलिया का काहीतरी बोलतात ना ह्याला.
काय असं? हा हा हा, असंच काहीतरी. डेझी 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 वाटतं.
हां, असं काहीतरी बोलताय, फुलांचं नाव नाही माझ्या लक्षात. किती मस्त आहे, जवळून दाखव.
तरी आता काहीतरी होतं त्याचं नाव.
हां, खूप आवडतं मला ही फुलं.
ऑरेंज आणि पिंक. जाऊ दे, समोरच्याकडे जायचं आहे आधी. हार आणायला.
हे बघा, भाजी फोडणीला घालते. आता मी ना पावट्याची ना उसळ बनवते. कांदा, कढीपत्ता आणि जिरं टाकला थोडासा. लाल तिखट घालते जरा, काश्मीरी मिरची पावडर. ना मसाला माझा जरा फिक्कट झाला. आणि माझा मालवणी मसाला. पाव किलो ना पावटे आहेत, सुके पावटे आहेत. रात्री ना भिजत घातलेले, सकाळी सोलले, आता करते. बटाटे घालणार आहे त्यात सोलून. बटाटे घालते, झाकण ठेवून शिजत ठेवते. एक वाफ काढली त्याला, हे अशी ढवळते. त्याच्यात ना गरम पाणी ओतते थोडंसं. आणि बघा मी ना गरम मसाला वापरते, कधी कधी किचन किंग मसाला पण वापरते, तो थोडासा टाकते किचन किंग मसाला. तो चांगलं शिजून द्यायला, थोडं अर्ध शिजल्यानंतर टोमॅटो टाकणार. हे बघा टिन्ना आर्टिफिशियल तोरण घेऊन आले साईडला लावायला. त्याला काय बोलतात तेच माहीत नाही. बाजू होऊ हां मस्त आहे. हां आता वरती तोरण लावूया. पावटे ना अर्धे शिजले. आता टोमॅटो प्युरी केली. मी टोमॅटो नाही टाकत चिरून, जे आमचं ना खात नाही काढतो टोमॅटो दिसल्यावर, म्हणून ना म्हणजे प्युरी बनवूनच टाकते. आणि थोडं शिजून दे, मग वाटप टाकणार. मी भाजीत ना आलं लसूण पेस्ट नाही टाकले, कारण मी वाटप केलं आणि त्याच्यात आलं लसूण टाकलेलं आहे. कांदा खोबऱ्याचं भाजलेलं वाटप आहे. पुन्हा थोडंसं गरम पाणी, थोडं मीठ टाकते, कमी आहे थोडं मीठ, दोन कोकम. आता परत शिजू देते. भाजी झाली. आता कोथिंबीर टाकते. आजचं ना जेवण आहे दसरा स्पेशल, पावट्याची भाजी, पिवळी बटाट्याची भाजी, श्रीखंड आणि पुरी. एक भाजी झाली, आता दुसरी पिवळ्या बटाट्याची भाजी बनवते. बटाट्याची भाजी फोडणीला घालते. तेल गरम झालं फोडणीला घालतं जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि आता कांदा घालणार. कांदा, आता हिंग टाकते थोडा, टोमॅटो टाकते आणि हे ना हिरवी मिरची आणि आलं आणि लसूण क्रश करून घेतला. का पाहिजे ते आंब्याचे पान. आता हळद टाकते. तर बटाटे घेतलेली उकडून,
मी ना जेवणाची ना सकाळीच तयारी करून ठेवली, म्हणजे वाटप काढून ठेवलेलं, बटाटे उकडली, बारीक चिरून ठेवली, म्हणजे पटकन होतं जेवण, वेळ नाही लागत. टिनूला सांगितले बटाटे सोल आणि बारीक चिर, तिने खूपच बारीक चिरले.
मीठ परतून घेते.
मी इकडे जेवण बनवते आणि तिकडे ना टिनू फुलांची रांगोळी काढते, ते शूट करायला मला वेळ नाही.
थोडं आता झाकण ठेवते, वाफ आणते. झाली भाजी. कोथिंबीर टाकते. हे टिनूने रांगोळी काढली.
हिरवं पाहिजे आता, हिरवं पानं शोधते थांब.
आहेत ना आपली झाडाची, घे मस्त काढली रांगोळी.
भाज्या दोन्ही बनवून झाल्या, आता पुऱ्या करते.
चला, पुऱ्या झाल्या माझ्या बनवून. आता जागाच नाही, याच्यावरती ठेवते.
मस्त आली आहे भाजी.
होय ना. सगळी कामं उरकून घेतली. आता दसऱ्याचं ना सरस्वती पूजन करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये साडेतीन मुहूर्तांपैकी दसरा एक शुभ मुहूर्त आहे. या दिवशी आपण ना देवी सरस्वतीची पूजा करावी. त्याच्यासोबत शस्त्रे, अवजारे, पुस्तकं, गाडी आणि आपल्या रोजच्या वापरायच्या महत्त्वाच्या वस्तू म्हणजे मोबाईल, लॅपटॉप यांना पण गंध पुष्प लावून आणि गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवून पूजा करायची.
हे घे पोरी मिठाई. जरा पण खाते आता.
जे घाईघाई जेवून गेला त्याच्या मित्राने गाडी घेतली, त्या गाडीची पूजा आहे म्हणून. आणि माझ्यावर जेवायला बघा आमच्या शेजारची छोटी मुलगी आहे.
लाजते खूप ती. नाव सांग तुझं. हा,
अशी काय लाजतेस?
नाव नाही तिला, है ना? तुला नाव नाही ना? तुझं नाव काय आहे? टिनू. त्यांना सांग जेवायला या. तुझं नाव पण टिनू आहे.
सोनं द्यायला मी ना कुठे जात नाही, शेजाऱ्यांकडे जातो फक्त. हे बघा ती आली रुपाली आमच्या बाजूची सोनं द्यायला.
आता सोनूला रे, सोनूला तर छोटस. हॅपी दसरा बाबू. आता कुठे चाललाय तुम्ही?
आईकडं.
धर आईकडं.
हां,
हॅपी दसरा.
हॅपी दसरा. हॅपी दसरा.
टिनूने मस्त आमची रांगोळी काढला ना दुपारी.
आपल्या इकडे घर छोटं पडतंय ना.
हम्म. छान रांगोळी काढला ना फुलांची, लय मेहनत घेतला ना फुलं आणायला. काय टिनू,
काय म्हणते?
लय मेहनत घेतली फुलं आणायला.
फुलंच भेटत नव्हते.
हा फोटो काढते. टिनूने एवढी सुंदर रांगोळी काढली, छान साडी नेसली म्हणून तिचे ना खूप सारे फोटो व्हिडिओ काढले. हे बघा, मी बनवलेलं तोरण दरवाजाला लावलं, म्हणजे मी छान बनवलं असं मला वाटतं. काल आम्ही ना सोनं खरेदी केलं वामनहरी पेठेमधून, कानातले घेतले मी. गोल्ड ज्वेलरी शॉपिंगचा शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो जाऊन बघा. कानातले ना मी तुम्हाला आता घालून नाही दाखवत, नंतर दाखवेन. आणि चैनीचं ना पेंडंट तुटलं, ते मी ना काल नवीन घेतलं, ते तुम्हाला घालून दाखवते. हे माझं आहे आणि हे बघ टिनूचं छोटंसं छोटी चैन आहे मला. चला आता हे माझं मी घालते, तू पण घाल ना.
हा घालते मी, पहिले व्हिडिओ टाकून दे.
हा आता बनवते. टिनूचं टिनू थोड्या वेळाने घालणार आहे. आजचा दिवस खूप चांगला गेला, आम्ही दोघींनी छान आनंद घेतला आणि आजचा व्हिडिओ पण आता मी इथेच संपवते. चला बाय बाय आणि धन्यवाद.